महाराष्ट्राची लोककला आहे लावणी आणि लावणी आली म्हणजे लावण्यवती येते आणि ती लावण्यवती आली की त्याच्यानंतर तिच्याबरोबर एक पुरुष कलाकार असतो जो त्या ठिकाणी नाचत असतो आणि त्याला नाचा असं म्हटलं जातं. आता चित्रपटसृष्टीमध्ये अनेक कलावंत झाले आणि अनेक नामवंत झाले, पण नाचा म्हणून एकच व्यक्ती आपल्या समोर येते आणि ती व्यक्ती म्हणजे गणपत पाटील. मुळामध्ये गणपत पाटील यांनी केवळ अशाच पद्धतीने नाचाच्या भूमिका केल्या असं नाही, तर ते सहकलाकार होते, नायक होते, खलनायक होते, अशा भूमिका सुद्धा त्यांनी रंगवल्या होत्या. पण प्रेक्षकांनी या सगळ्या भूमिका नाकारल्या आणि लक्षात राहिला तो फक्त नाचा. आताची ही जी कहाणी आहे ती कहाणी त्या नाच्याची आहे, जो नियतीच्या तालावरती, परिस्थितीच्या बोलावरती आणि जीवनाच्या रंगमंचावरती नाचत होता. गणपत पाटील यांच्याबद्दलची जास्तीत जास्त माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा या माध्यमातून आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि यासाठी आपल्याला जायचं आहे कोल्हापूरला. कोल्हापूर ही कलावंताची पंढरी आहे आणि याच पंढरीमध्ये, याच कोल्हापूरमध्ये पेठ वडगाव हा जो भाग आहे तर त्या ठिकाणी महालक्ष्मी इस्टेटची पाटीलकी होती. आता ही रामा पाटील आणि त्यांच्या परिवाराकडे होती. आता हा अत्यंत परिवार संपन्न असा परिवार होता. आता या परिवारामध्ये जन्माला आलेली नायकू पाटील. आता पुढे असं झालं की यांच्यामध्ये भावबंदकी सुरू झाली आणि त्यामुळे नायकू पाटील आणि त्यांचे भाऊ किंवा चुलते यांच्यामध्ये भांडण झालं आणि भावकीतला संघर्ष इतका टोकाला गेला. यामुळे नायकू पाटलांनी पेठ वडगाव या ठिकाणचा भाग जो आहे तो सोडला, त्याचा रामराम ठोकला आणि ते कोल्हापूरला आले. आता कोल्हापूरमध्ये खंदकावरची तिकटी नावाचा एक भाग आहे. आता या तिकटीला पापा परदेशी नावाची एक व्यक्ती राहत होती आणि या ठिकाणी पापा परदेशी यांचं प्रोव्हिजन स्टोअर होतं आणि त्याचबरोबर दारूचं दुकान होतं. त्यामुळे जीवनावश्यक वस्तू ज्या आहेत म्हणजे दारू आणि किराणा माल या सगळ्या इथं मिळत होत्या आणि त्याच्यामुळे मग लोकांची प्रचंड गर्दी इथं असायची, कारण सगळी सोय इथं व्हायची. त्याच्यानंतर मग या भागाला पापाची तिकटी असं नाव पडलेलं होतं. आता याच ठिकाणी पापा यांच्या दुकानामध्ये नायकू पाटील हे काम करत होते आणि त्या ठिकाणी कामाला लागले. मग किराणाचं दुकान, दारूचं दुकान, इतर जे काही व्यवहार असतील ते सगळे प्रामाणिकपणे नायकू पाटील सांभाळत होते आणि याच्यामुळे हे प्रचंड प्रामाणिक असल्यामुळे मग यांनी पापा परदेशी यांनी नायकू पाटील यांना पापाची तिकटी या ठिकाणी एक सोड्याचं दुकान सुरू केलं. आता ह्याचं दारूचं होतं, ह्यांचं सोड्याचं सुरू झालं, म्हणजेच बहिणी बहिणी सवती सवती असं सुरू झालं तिथं. पण संसार चालू झाला आणि त्याच्यामधून आता त्या ठिकाणी ते एकमेव दुकान होतं आणि त्याच्यामुळे ही जी गर्दी आहे ती गर्दी तिथं वाढायला लागली होती आणि नायकू पाटील यांना प्रचंड पैसा मिळत होता. आणि बघता बघता हे दुकान आणि नायकू पाटील हे नावारूपाला आलेले आहेत आणि त्यांची प्रसिद्धी, पैसा सगळं मिळायला लागलं होतं. आता अशामध्येच नायकू पाटील हे मनानं आणि विचारांनी अत्यंत चांगली व्यक्ती होती. सुरुवातीला म्हणजे ते सगळ्यांच्या मदतीला जात होते, सगळ्यांच्या अडचणीला जात होते. कोणी पैसे उधार मागितले तर त्यांना पैसे देत होते, कोणाला नाही असं म्हणत नव्हते.
आता ह्यांच्या शेजारी अनेक ब्रँडची कंपन्या होत्या किंवा अनेक दुकानं होती, तर ती दुकानातली मंडळी ह्या नायकू पाटलांकडून पैसे उसने घेऊन जायचे आणि नायकू पाटील जे ते पैसे मोजत नसायचे, ते अक्षरशः म्हणजे असं 1 2 3 असं नाही मोजायचे, डायरेक्ट मूठ भरायचे, हा हे घे हे घे असं, अशा पद्धतीनं ते हिशोब वगैरे अशा पद्धतीनं त्यांचा चालायचा. आता या सगळ्या काळामध्येच नायकू पाटलांनी पापाची तिकटी या ठिकाणी एक हॉटेलजवळ कुंभार गल्ली आहे त्या ठिकाणी घर घेतलं होतं आणि आता घर घेतलं होतं, लग्न झालेलं होतं, संसार सुरू झालेला होता आणि दरवर्षी यांच्या घरामध्ये पाळणा हलत होता. आता नायकू यांना हौसाबाई, शांताबाई, परशुराम अशा पद्धतीची 3 मुलं झाली आणि 20 ऑगस्ट 1920 या दिवशी चौथ्या मुलाचा जन्म झाला. त्याचं नाव ठेवलं गणपत, म्हणजेच गणपत पाटील. पण यांचं 4 वेळा पाळणा हलला, पण इथंच पाळणा हलणं थांबलं नाही. तर गणपत पाटलानंतर म्हणजे गणपत यांच्यानंतर 3 वेळा पुन्हा यांच्या घरामध्ये पाळणा हलला आणि 7 भावंड जन्माला आली. 7 भावंडांचा इंद्रधनुष्य या घरामध्ये जन्माला आलेला होता आणि पैशाचा पाऊस पण पडत होता, प्रेमाचा ओलावा पण होता, सुखाची हिरवळ सुद्धा या ठिकाणी उगवत होती. पण म्हणतात ना की सगळे दिवस सारखे नसतात आणि त्याच पद्धतीनं झालं. नायकू पाटील यांना दारू प्यायचं व्यसन लागलेलं होतं, त्यांचं व्यसन वाढायला लागलं होतं आणि एक दिवस अशी घटना घडली ज्यामुळे हा संपूर्ण पाटील परिवार उद्ध्वस्त झालेला होता. आता नायकू पाटील स्वभावाला अत्यंत चांगले, अत्यंत प्रामाणिक आणि अशा पद्धतीची व्यक्ती होती आणि त्यामुळे म्हणजे पापा परदेशींनी पण त्यांना मदत केलेली होती, हे लक्षात घ्या. त्यानंतर मग नायकू यांचा मित्रपरिवार सुद्धा मोठा होता आणि प्रत्येक मित्राच्या मदतीला जायचे, धावून जायचे, अडचणीला जायचे, पैशाची मदत करायचे. आता अशामध्येच नायकू पाटील यांनी त्यांच्या एका मित्राला पैसे उसने दिलेले होते. आता काही दिवसानंतर नायकू पाटील यांना ते पैसे परत पाहिजे होते, काहीतरी अडचण आली असेल, पण तो मित्र जो आहे तो टाळाटाळ करायला लागला होता आणि नायकू पाटलांना पैशाची तर गरज होती, त्यामुळे त्यांनी पैशासाठी मित्राकडे तगादा लावलेला होता. आता समाजामध्ये काही लोक अशी असतात बघा की जी लोक आपल्याकडे केवळ पैशासाठी म्हणून मैत्री करत असतात, पैशासाठी म्हणून येत असतात. आणि हा जो मित्र होता नायकू पाटलांचा तो सुद्धा अशाच होता, तो पैशासाठी त्यांच्याकडे येत होता आणि त्याला पाटलांचे पैसे द्यायचे नव्हते. आणि एक दिवस त्या मित्रानं नायकू पाटलांबरोबर ती दारू पिण्याचा प्लॅन केला आणि नंतर दोघेही दारू प्यायला गेले आणि ते दारू पित असताना त्या मित्रानं नायकू पाटील यांच्या दारूमध्ये विष मिसळलं आणि त्या ठिकाणी त्यांची हत्या केली. नायकू पाटलांचा मृत्यू झाला. बघा, 7 मुलं आणि बाकीचा परिवार जो आहे तो उघड्यावरती पडलेला आहे. नायकू पाटील हे जग सोडून गेले, मुलं लहान होती, पत्नीला या व्यवहाराबद्दल काही माहीत नव्हतं आणि याचाच फायदा मग बाकीच्या लोकांनी उचलला आणि ज्यांनी उसने पैसे घेतले होते त्यांनी ते पैसे परत कधीच केले नाहीत आणि नायकू पाटलांच्या मेलेल्या मढ्यावरचं लोणी सुद्धा काही लोकांनी पळवलेलं होतं. त्यांच्या सरणावरती सुद्धा स्वतःच्या भाकरी भाजून घेतलेल्या होत्या आणि यांचे पैसे त्यांनी बुडवलेले होते. आता नायकू पाटील यांच्या खुनानंतर त्या सातही मुलांचे प्रचंड हाल सुरू झालेले होते, परिस्थिती प्रचंड बदललेली होती आणि त्यांचे पैसे संपले होते, दागिने गेले होते, घर सुद्धा गेलेलं होतं. आणि आता ही विधवाबाई आणि तिची 7 मुलं शिवाजी पेठेतील ए वॉर्ड आहे त्या ठिकाणचं 2327 हा नंबर आहे. त्या ठिकाणच्या 3 खोल्यांमध्ये ही आई राहायला लागली होती. आता ती विधवा बाई, तिच्यासमोर प्रश्न पडला होता की या 7 लेकरांना कसं सांभाळायचं. आणि आता मग ती जी आई आहे ती आई त्या गल्लीतल्या काही महिला सोन्याच्या मण्याला लाख भरण्याचं काम करायच्या, तर त्यांच्याबरोबर ती आई जायला लागली आणि काम करायला लागली. आणि गणपत यांचा मोठा भाऊ तर तो बुक बाइंडिंग जे आहे त्या ठिकाणी कामाला जायचा आणि या दोघांच्या कमाईतून घरी साधारणपणे 12 ते 16 आणे घरी येत होते. आता यावरती यांचं कुटुंब चाललेलं होतं. आता या सुमारास गणपत जो आहे तो साधारण 5-7 वर्षाचा पोरगा होता आणि कोल्हापूरच्या नगरपालिकेच्या शाळेमध्ये तो शिकत होता. आता शिकायला जात होता, पण शिकून कोणाचं भलं झालंय अशा पद्धतीचा उदात्त विचार बालपणापासूनच त्याच्या मनामध्ये रुजला होता आणि त्यामुळे शाळेत जाऊन शिक्षण सोडून बाकी सगळे उद्योग तो करत होता. आणि शाळेतही तो कधी जायचा कधी जात नसायचा. आणि त्याला अजून एक कारण होतं, ते म्हणजे याचा जो आतेभाऊ होता तो आतेभाऊ प्रचंड खतरनाक होता. जर गणपत शाळेत गेला नाही तर तो आतेभाऊ याला पकडायचा आणि याला चांगला बदलून काढायचा. आणि त्याच्यामुळे मग काही काळ गणपत जो आहे तो शाळेमध्ये गेला, काठावर पास होत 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 6वी पर्यंत कसा तरी आला, 6वी मध्ये नापास झाला आणि मग गणपतीने शाळा सोडली किंवा शाळेनं गणपतला सन्मानानं काढून टाकलं. आणि आता शाळा सुटली होती आणि त्या काळी कोल्हापूरमध्ये रामायणाचे प्रयोग व्हायचे आणि यावेळेस मग गणपत पाटील यांनी नक्कल करायला सुरुवात केली. छोटं रामायण सुरू केलं आणि त्याच्यामध्ये तो नक्कल करायचा आणि वयाच्या अगदी 13-14 वर्षापासून चेहऱ्याला याच्या रंग लागायला लागला, मेकअप करायला लागला. आता गणपत जो आहे ते दिसायला अत्यंत देखणा होता आणि त्याच्यामुळे मग छोट्या पडद्यावरती म्हणजे त्या छोट्या रामायणामध्ये त्यांची भूमिका जी असायची ती सीतेची असायची. आणि या प्रयोगानंतर पैसे मिळण्याची सुतराम शक्यता नसायची, कारण त्या काळामध्ये कलेचा धंदा आणि कलावंताचा बाजार झालेला नव्हता. आणि त्याच्यामुळे मग गणपतला एक नारळ आणि तोही कधी कधी नासका निघायचा आणि कपभर गुळाचा चहा तोही बिनदुधाचा, तर अशा पद्धतीचं मानधन त्यावेळेस मिळत होतं. पण अशाच उपाशी पोटातून आणि कलेच्या प्रेमातून एक कलाकार जन्म घेत होता. आता याच काळामध्ये नाटक लिहिणाऱ्या शिरोलीच्या गोळे मास्तरांची याची ओळख झाली, भेट झाली आणि त्यांनी लिहिलेलं नाटक होतं दोन वेण्यांची कॉलेज कुमारी. आता या नाटकामध्ये मग गणपतनं कॉलेज कुमारीची भूमिका करायला सुरुवात केली. आता ही जी भूमिका आहे ती इतकी जिवंतपणे केली होती की सुरुवातीला लोकांना कळलंच नाही की हा मुलगा आहे म्हणून. त्यांना वाटत होतं की खरंच मुलगी या ठिकाणी काम करते आहे. पण ज्यावेळेस त्यांना समजलं की अरे मुलगा अशा पद्धतीनं काम करतोय की समोरच्याला ते कळत नाही, त्यावेळेस मात्र काही लोकांनी त्यांचं कौतुक केलं होतं, काही लोकांनी त्यांची थट्टा केलेली होती. पण कोणी कौतुक करा, कोणी वंदा, कोणी निंदा, पण अभिनय आमचा धंदा, अशा पद्धतीनं गणपत पाटील यांनी त्यांचं काम चालू ठेवलेलं होतं. आणि बघा लक्षात घ्या, कौतुकानं पोट भरत नसतं. कोणी तुम्हाला चांगलं म्हटलं, कोणी भारी म्हटलं, कोणी काय म्हटलं म्हणून पोट भरत नसतं. त्याच्यासाठी लागतं अन्न आणि त्याच्यासाठी लागतो पैसा. आता गणपतच्या घरामध्ये 6-7 तोंड खाणारी होती आणि आई भावाला त्याला मदत करायची होती आणि यासाठी मग आता तो नोकरीच्या शोधात होता. आता याला काय काम मिळणार, म्हणजे आता एक तर 6वी नापास झालेला हा नोकरी काय मिळणार आहे. त्यामुळे त्या ठिकाणी न्यू प्रभात हे जे हॉटेल आहे त्या हॉटेलमध्ये भांडी घासणं, वेटरचं काम करणं अशा पद्धतीनं पडेल ती कामं यानं करायला सुरुवात केली. त्याचबरोबर ती हातामध्ये किटली घेऊन सुद्धा हा पोऱ्या कधी चहा द्यायला वगैरे पण जायचा. अशा पद्धतीनं त्या गणपतनं कामाला सुरुवात केली होती. आता एकदा याच्याकडून बशी फुटली. बशी फुटल्यानंतर मग मालकानं याच्या कानाखाली आवाज काढला. आता या आवाजामुळे त्या गणपतनं पहिली नोकरी सोडली आणि त्याच्यानंतर शिवाजी रोड त्या ठिकाणचा बिंदू चौक आहे, त्या ठिकाणचं लक्ष्मणराव निगडे यांचं खानावळ होती. तर त्या खानावळीमध्ये या गणपतनं काम सुरू केलं होतं. काही काळ त्यानं खानावळीमध्ये काम केलं आणि त्याच्यानंतर ते सुद्धा सोडलं आणि लुगडीगोळ या ठिकाणी एक बेकरी होती. आता त्या बेकरीमध्ये हा पाव घ्यायचा आणि नंतर तो घरोघरी विकायला यानं सुरुवात केली होती. हा गणपत जो आहे तो सकाळी लवकर उठायचा, त्यानंतर मग पहाटे पहाटे उठायचा. उठल्यानंतर आता सायकल वगैरे तर काही नव्हती, सायकल सोडून द्या, पायात घालायला चपला सुद्धा नव्हत्या. तर बिना चपलाचं अनवाणी हा गणपत जो आहे तो बेकरीमध्ये जायचा, त्या ठिकाणी पिशवीमध्ये पाव घ्यायचा आणि पाववाला पाववाला म्हणून ओरडत तो त्या कोल्हापूरमध्ये फिरायचा. त्याच्यामध्ये शाहूपुरी, लक्ष्मीपुरी, धोत्रीआळी, शिवाजीपेठ हा जो भाग आहे त्या भागामध्ये या गणपतचा आवाज त्या काळात घुमत होता. पाव मोठ्या प्रमाणात विकले जात होते आणि विक्रीमधून त्याला रुपया सव्वा रुपया मिळायला लागलेला होता. याच्यामुळे घराला हातभार लागत होता. आणि पाव विक्री करत असताना गणपतला अण्णाभाऊ कालिदास हे एक गृहस्थ आहेत ते भेटलेले होते. आता अण्णाभाऊ जे आहेत ते संगीत क्षेत्रामधलं एक मोठं व्यक्तिमत्व होतं. ते अल्लाउद्दीन खां, तर अल्लादिया खां, तर अल्लादिया खां यांचे ते शिष्य होते आणि त्यामुळे गणपत त्यांच्या म्हणजे आता जवळ गेल्यामुळे या गणपतला सुद्धा संगीताची आवड निर्माण झाली, संगीताची जाण निर्माण झाली, शास्त्रीय संगीत काय असतं याची सुद्धा गोडी निर्माण झाली होती आणि हे सगळं गणपतला समजायला लागलं होतं. म्हणजे अशा पद्धतीनं एक नवीन कला गणपत आत्मसात करत होता. आता दुसरीकडे काही वर्ष यानं पाव विकले, त्याच्यानंतर मग बाबालाल पठाण यांचा माळ्याचा व्यवसाय होता आणि यांच्या परिचयामधून फुलांचा माळा बनवण्याचं काम यानं सुरू केलेलं होतं आणि काही काळ यानं ते काम केलं होतं. म्हणजे बघा गणपत पाटील कशा पद्धतीनं पार अगदी वेटरचं काम केलेलं आहे, हमालाचं काम केलेलं आहे, भांडी घासायचं काम केलेलं आहे, त्यानंतर फुलांच्या माळा बनवण्याचं काम केलेलं आहे, त्यानंतर गौंड्याच्या हाताखाली बिगारी म्हणून सुद्धा गणपत पाटील यांनी काम केलं होतं. अशा प्रकारे पोट भरण्यासाठी ते मिळेल ते काम करत होते आणि स्वतःचं मन भरण्यासाठी कलेची सेवा करत होते आणि या दोनही गोष्टी चालू होत्या. आणि आता गणपत हे विशीमध्ये आणि मिशीमध्ये आलेले होते आणि यावेळेस साल होतं साधारणपणे 1940चं. तर त्यावेळेस भारतीय स्वातंत्र्याचा लढा जो आहे तो एकदम असे त्याची सुरुवात झाली होती आणि कोल्हापूरमध्ये हा स्वातंत्र्याचा लढ्याने जोर पकडलेला होता आणि वयात आलेला गणपत सुद्धा या लढ्यामध्ये सहभागी झालेला होता. देशभक्त बाबूराव महाडिक आहेत, तर त्यांच्या नेतृत्वाखाली दत्ता चव्हाण, चंदर लाड किंवा गणपत पाटील किंवा पार्टे अशी जी मंडळी आहेत त्या सगळ्या मंडळींचा गट तयार झाला आणि हा गट इंग्रजांवरती हल्ला करायचा, इंग्रजांची रेकी करायचा, आपल्या जे काही क्रांतिकारक आहेत त्यांना माहिती पुरवायचा, निरोप पोहोचवायचा, अशा पद्धतीची कामं करून यांनी इंग्रजांना सळो की पळो करायला सुरुवात केलेली होती. म्हणजे स्वातंत्र्य लढ्यासाठी सुद्धा गणपत पाटील यांनी स्वतःच्या जीवाची बाजी लावलेली होती. आता दुसऱ्या बाजूला गणपत पाटील हे मास्टर विनायक यांना भेटले होते आणि शालिनी स्टुडिओमध्ये मास्टर विनायकांच्या प्रफुल्ल कंपनीमध्ये त्यांनी काम केलं होतं आणि त्या ठिकाणी जे जे काही काम मिळेल ते ते करत होते. त्याचबरोबर ते नाटक सुद्धा सुरू होतं. आता जयप्रकाश दानवे यांचा एक तमाशाप्रधान नाटक होतं ऐका हो ऐका.
याच्यामध्ये तृतीयपंथी सोंगाड्याची भूमिका गणपत पाटलांनी केली होती. आता एक भूमिका म्हणून गणपत यांनी ती केली होती, पण ती भूमिका इतकी जिवंत झाली होती की पुढं ह्या सोंगाड्याचं काम किंवा नाचाचं काम जे आहे ते काम बघायला लोक यायला लागली आणि त्याच्यामुळे मग जाळीमध्ये पिकली करवंद या नाटकामध्ये सुद्धा गणपतला काम मिळालेलं होतं आणि त्याची नाचाची भूमिका गाजत होती. आता हे सगळं चाललं होतं त्याच वेळेस कृष्णा पाटील यांचं वाघ्या मुरळी हा चित्रपट जो आहे त्याचं शूटिंग चाललेलं होतं आणि त्यांनी गणपत पाटलांची भूमिका बघितली, त्यांच्या नाचाची भूमिका त्यांना आवडली आणि मग यांनी गणपत पाटलांना त्यांच्या म्हणजे त्याच चित्रपटामध्ये नाचाची भूमिका दिली होती. आणि या चित्रपटानंतर मात्र गणपत पाटील आणि नाचा हे समीकरण जे आहे ते एकदम तमाशापटामध्ये फिक्स झालेलं होतं. आता एका बाजूला चित्रपट सुरू होते, दुसऱ्या बाजूला नाटकामध्ये सुद्धा गणपत पाटील यांचं काम चाललेलं होतं. आता त्यांचं सुरुवातीचं नाटक होतं दोन वेण्यांची कॉलेज कुमारी, त्याच्यानंतर बेबंदशाही, त्याच्यानंतर आग्र्याहून सुटका, झुंजारराव, मानापमान, संशय कल्लोळ, कोकणची नवरी, ऐकावं ऐका, जाळीमध्ये पिकली करवंद, 16 वरीस धोक्याचं, नर्तकी, राया मी डाव जिंकला, लावणी भुलली अभंगाला, आता लग्नाला चला, आल्या नाचत मेनका रंभा, अशा पद्धतीची जी नाटकं होती त्या नाटकामध्ये गणपत पाटील यांचं काम होतं. आणि याच्यामधून गणपत पाटील नावाच्या कलाकाराची जडणघडण चाललेली होती. आणि या नाटकामध्ये पाटील यांच्या ज्या वेगवेगळ्या भूमिका होत्या त्या सगळ्यांना न्याय देण्याचं काम यांनी केलं होतं. आता याच दरम्यानच्या काळामध्ये राजा परांजपे यांचा बलिदान आणि राम गबाले यांचा वंदे मातरम हे चित्रपट सुद्धा गणपत पाटील यांना मिळाले होते आणि तिथे सुद्धा त्यांनी त्यांची ताकद दाखवली होती, अभिनयाची शक्ती दाखवलेली होती. आता त्याच्यानंतर मग या चित्रपटाचे, मराठी चित्रपटाचे जादूगार आणि शेकडो कलाकार घडवणारे जादूगार होते भालजी पेंढारकर. आता भालजी पेंढारकर यांच्या मीठ भाकर या चित्रपटात खलनायकाची भूमिका गणपत पाटील यांनी केली होती. म्हणजे गणपत पाटील यांनी इतरही भूमिका करण्याचा प्रयत्न केला होता, पण दुर्दैवाने जनतेने त्यांना स्वीकारलेलं नव्हतं आणि नाचालाच मात्र जास्त दाद मिळत होती, प्रतिसाद मिळत होता. आता तो जो काळ होता तो काळ होता तमाशाप्रधान चित्रपटांचा सुवर्ण काळ आणि त्यामुळे कोणती जरी नृत्यांगना असेल किंवा कोणती जरी अभिनेत्री असेल तरीही तिची मागणी असायची की या नृत्यामध्ये माझ्याबरोबर ती नाचा म्हणून गणपत पाटीलच पाहिजेत. अशा पद्धतीनं गणपत पाटील यांचं म्हणजे त्यांना डिमांड होती. आणि आता ग बया हा त्यांचा जो डायलॉग आहे तो डायलॉग अगदी ठसक्यामध्ये तेच बोलू शकतात आणि तशा पद्धतीची ते भूमिका करायचे. आता गणपत पाटील यांनी मीठ भाकर, रामराम पाहुणं, पाटलाचं पोर, छत्रपती शिवाजी, शिकलेली बायको, थोरातांची कमळा, पाठलाग, सवाल माझा ऐका, वाघ्या मुरळी, केला इशारा जाता जाता, मल्हारी मार्तंड, रायगडचा राजबंदी, बाई मी भोळी, देवा तुझी सोन्याची जेजुरी, सांगू मी कशी, छंद प्रीतीचा, धन्य ते संताजी धनाजी, एक गाव बारा भानगडी, खंडोबाची आण, गणगवळण, अशी रंगली रात आणि गणानं घुंगरू हरवलं आणि अशा पद्धतीच्या अनेक म्हणजे सोंगाड्या, पुढारी, माझी सावित्री, सुगंधी म्हणजे सुगंधी कट्टा वगैरे अशा जे चित्रपट आहेत, कलावंती, नेताजी पालकर, ज्ञानबाची मेघ, हळद कुंकू, मंत्र्याची सून, सवत, पोरी जरा जपून, तमासगीर, दोन बायका फजिती ऐका, राखणदार, बोला दाजीबा, इरसाल पार्टी, जाऊ नको दूर थांबा, असं काहीतरी, लावण्यवती आणि शेवटचा चित्रपट होता नामदार मुख्यमंत्री गणप्या गावडे.
हा एक त्यांचा शेवटचा चित्रपट, त्यानंतर ते हे जग सोडून गेले होते. तर अशा पद्धतीनं त्यांची चित्रपटांची लिस्ट जी आहे ती प्रचंड मोठी आहे. थोडक्यामध्ये काही नावं मला जी वाटली ती मी तुम्हाला मला वाटली म्हणून नाही, जी आहेत ती सांगितली मी तुम्हाला. तर बघा, या चित्रपटांच्या काल्पनिक दुनियेमध्ये किंवा या चित्रपटाच्या काल्पनिक तमाशाच्या दुनियेमध्ये हे काम करत होते, पण काम करता करताच या तमाशाच्या दुनियेत काम करता करता त्यांच्या आयुष्याचा सुद्धा तमाशा झालेला होता. अनेक लोक त्यांना तृतीयपंथी समजत होते आणि काही ठिकाणी तर त्यांना अत्यंत वाईट अनुभव आले होते. आता गणपत पाटील यांचं लग्न झालं होतं, त्यांना मुलं होती, संसार होता, पण या संसाराला घरच्यांना प्रचंड त्रास होत होता. पत्नी ज्यावेळेस चार आयाबायांच्यात बसायची त्यावेळेस त्याच्या पतीबद्दल लोक नको नको म्हणजे त्या बाया ज्या आहेत त्या नको नको ते बोलायच्या आणि पाटलांची प्रतिमा जी आहे ती उद्ध्वस्त होत होती. आणि ज्यावेळेस यांच्या मुली शाळेमध्ये जात होत्या, मुलं शाळेमध्ये जात होती, त्यावेळेस त्या मुलांवरती सुद्धा टीका केली जायची, लोक चिडवत होती, लोक हसत होते आणि हे सगळं हसणं ही मंडळी सगळी यांचा परिवार सहन करत होता. आता या लोकांना ही मंडळी उत्तर काय देणार, म्हणजे उत्तर देण्यासाठी सुद्धा समोरच्याची उंची असावी लागते, पात्रता असावी लागते, लायकी असावी लागते. पण हे सगळं गणपत पाटील सहन करत होते. चित्रपटामध्ये नाव मिळत होतं, पैसा मिळत होता, पण त्याचा उपयोग होत नव्हता. त्यामुळे मग एकदा त्यांचे महागुरु म्हणजे भालजी पेंढारकर यांच्याकडे गणपत पाटील गेले. आता भालजी जे आहेत ते मराठी चित्रपटसृष्टीतील परीस होते आणि गणपत पाटलांना सुद्धा त्यांनी घडवलं होतं, दादा कोंडकेंना घडवलं होतं, सुलोचनांना घडवलं होतं, अशी शेकडो लोक घडवली होती. तर आता हे गणपत पाटील त्यांच्याकडे गेले आणि रडायला लागले आणि सांगितलं की अशी अशी लोक माझ्याशी वागतायत, असं माझ्यावर हा शिक्का बसलाय. त्यामुळे मग त्या भालजी पेंढारकरांना सुद्धा वाईट वाटलं आणि त्यांनी खास आपल्या एका शिष्यासाठी म्हणजे गणपत पाटलांसाठी त्यांनी नवीन चित्रपट निर्माण केला, तो होता सख्या सजना. आता हा चित्रपट आहे, याच्यामध्ये गणपत पाटील हे हिरोच्या भूमिकेमध्ये होते आणि या चित्रपटामध्ये किती दिग्गज लोक होते बघा. चित्रपटाचं नाव आहे सख्या सजना, साल होते 1972, दिग्दर्शक होते गोविंद कुलकर्णी, कथा पटकथा आणि संवाद होतं भालजी पेंढारकरांचं, संगीत होतं राम कदम, शूटिंग झालं होतं जयप्रभा स्टुडिओ कोल्हापूरमध्ये. आता याच्यामध्ये मुख्य भूमिका गणपत पाटलांची, उषा चव्हाण, राजशेखर, भालचंद्र कुलकर्णी, जयमाला काळे अशा पद्धतीचे दिग्गज कलाकार त्या ठिकाणी होते. पण गणपत पाटील यांचं दुर्दैव बघा, हा चित्रपट दणकून आपटला आणि हिरो बनायचं स्वप्न जे होतं ते पुन्हा भंगून गेलं आणि पुन्हा त्यांना नाच्याच्याच भूमिकेकडे वळायला लागलं आणि पुन्हा सुरू झालं आता ग बया आता ग बया अशा पद्धतीनं पुन्हा त्या नाच्याच्या भूमिकेमध्ये ते गेले होते, शिरले होते. आता गणपत पाटील यांनी एक मुलाखत दिली होती, त्या मुलाखतीमध्ये त्यांनी आपली व्यथा जी आहे ती मांडली होती आणि हा माणूस जो आहे तो एवढा आता त्यांचं वय झालेलं होतं, पण अगदी लहान मुलासारखे ते रडत होते आणि आपलं दुःख ते सांगत होते. गणपत पाटलांनी तर म्हणजे सुरुवातीपासूनच त्रास सहन केलाच होता, पण ज्यावेळेस त्यांच्या मुली मोठ्या झाल्या आणि मुलींच्या लग्नाची तयारी सुरू झाली होती, त्यांना स्थळ यायला लागलं होतं, त्यावेळेस मात्र प्रत्येक स्थळ गणपत पाटलांच्या पडद्यावरील इमेजचा विचार करून त्यांच्या पत्नीच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवत होते.
आणि गणपत पाटील हे पुरुष असण्यावरच लोक शंका घेत होते आणि या माणसाला मुलगी कशी काय असू शकते, हे शक्यच नाहीये आणि आम्ही अशी कशी काय या घरामध्ये ह्यांची मुलगी आम्ही करणार किंवा आम्हाला काय माहित नाही का मुलीचे वडील हे आहेत, हे म्हणजे तसले आहेत वगैरे वगैरे. आणि अशा पद्धतीनं समाजामध्ये लोक अक्षरशः तोंडावरती बोलून जायचे. म्हणजे आपल्या बोलण्याने कोणाला काय वाईट वाटेल किंवा काय असं सुद्धा काही निर्लज्ज लोकांना वाटत नव्हतं. आणि हे सगळं गणपत पाटील यांनी त्यानंतरच्या मुलाखतीमध्ये सांगितलेलं आहे. आणि लोक सरळ सांगायचे, आमचं नाव आहे, आमची आबरू आहे, आमचं पत आहे आणि आम्ही यांच्यासारखे टाळ्या वाजवून थोडे आमचं भागणार आहे. आणि लोक अशा पद्धतीने काही बाई बोलत होते. आणि या सगळ्या टचक्या टोमण्यांनी त्या पत्नीला वेदना होत होत्या, घरच्यांना वेदना होत होत्या, मुलीचं लग्न जुळत नव्हतं. मुलाच्या लग्नाच्या वेळेस सुद्धा अशाच पद्धतीचा अनुभव होता. समाज अत्यंत वाईट पद्धतीने त्यांच्याबरोबर वागलेला होता आणि त्यांच्या आयुष्याचा तमाशा लोकांनी करून ठेवला होता. आता गणपत पाटलांच्या अभिनयाची शिक्षा बायकोला मिळत होती, पोरांना मिळत होती आणि सगळीकडे ते थट्टेचा विषय, चेष्टेचा विषय बनलेले होते. पण परिस्थितीमुळे यांना नाचा बनावं लागलं होतं. या भूमिकेतनं बाहेर पडण्याचा त्यांनी प्रयत्न केला होता, पण लोकांनी त्यांना बाहेर पडून दिलं नाही. पण खरं सांगू का, केवळ तेच नाचे आहेत असं नाही, आपण प्रत्येक जण नाचे आहोत. ऑफिसात बॉसच्या तालावरती नाचणारा नाचा, घरी बायकोच्या तालावरती नाचणारा नाचा, कधी बसमध्ये, कधी ST, कधी रेल्वे यांच्या तालावरती नाचणारा नाचा, कधी निसर्गाच्या तालावरती नाचणारा, कधी परिस्थितीच्या तालावरती नाचणारा, कधी नशिबाच्या तालावरती नाचणारा, कधी नियतीच्या तालावरती नाचणारा, अशा पद्धतीनं आपण प्रत्येक जण नाचा आहोत. आणि याच्यामधलाच एक आहे ते म्हणजे गणपत पाटील. पण गणपत पाटील यांनी नाचा बनून या रंगभूमीची तहहयात सेवा केलेली होती, आयुष्यभर सेवा केलेली होती. आणि तारीख आहे 23 मार्च 2008 या दिवशी वयाच्या 88व्या वर्षी यांचं निधन झालं होतं. ते गेल्यानंतर, गणपत पाटील गेल्यानंतर नटरंग नावाचा चित्रपट पडद्यावरती आला होता आणि यावेळेस लोकांना सोंगाड्याचं दुःख काय असतं, नाच्याचं दुःख काय असतं हे समजलं होतं. आता यावेळेस गणपत पाटील यांची आठवण येत होती. या माणसानं किती दुःख भोगलं असेल, किती त्रास सहन केला असेल याची जाणीव त्या रसिकांना होत होती. पण त्यावेळेस मात्र हा खरा नटरंग या जगामध्ये नव्हता. तो आपलं दुःख घेऊन, तो आपली वेदना घेऊन, तो आपलं शरीर घेऊन कायमचा निघून गेला होता. पण अजूनही जिवंत होता त्याचा अभिनय आणि त्याच्या आठवणी.